ST महामंडळाच्या 43 उमेदवारांना आज नियुक्तीपत्र मिळणार आहे. पालकमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर तब्बल 3 वर्षाने हा आदेश काढण्यात आला.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडे 2019मध्ये प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीप्रमाणे 43 उमेदवारांची लेखी परीक्षा, संगणीकृत वाहन चालक चाचणी परीक्षा, मेडिकल वगैरे सर्व झालं. मात्र अद्याप 4 वर्षापासून त्यांना सेवेचे नियुक्तीपत्र सोलापूर आगाराकडून देण्यात आलं नसल्याची तक्रार ST महामंडळाच्या चालक आणि वाहक पदाच्या 43 उमेदवारांनी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे आणि सकल मराठा समाजाचे माऊली पवार यांच्याकडे केली होती. त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे 9 जानेवारी रोजी या 43 उमेदवारांना महामंडळाकडून नियुक्तीपत्र मिळणार आहे. येत्या 8 दिवसाच्या आत सर्व उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याबाबत अनेकांनी प्रयत्न केले होते, त्या सगळ्यांचे धन्यवाद या कर्मचाऱ्यांनी मानले आहेत.
2019ची भरती आहे, तर त्यामध्ये जवळ 591 पोरांची टोटल भरती होती. त्यामध्ये आम्ही राहिलेले 43 पोरं, 43 मुलं जवळपास एक वर्ष झालं आम्ही प्रत्येक वेळी डिव्हिजनला जात होतो. त्या ठिकाणी आम्हाला आता बोलवतो मग बोलवतो असंच सांगत होते. पण माऊलीदादांच्या पुढाकाराने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं पूर्ण काम पूर्ण झालेलं आहे आणि आम्हाला उद्या नियुक्तीपत्र भेटत आहे. त्यामुळे त्यांचं मनपूर्वक सगळ्या आमच्या पूर्ण बॅचच्या वतीनं माऊलीदादांचं मनपूर्वक आभार आहे.
आज या ठिकाणी सोलापूर ST महामंडळामध्ये 2019ची जी पदभरती झाली होती त्यातील 548 मुलांना 1.5 वर्षापूर्वी न्याय मिळाला होता. त्यापासून 43 मुलं वंचित होती, त्या मुलांना आज न्याय मिळाला, त्यांच्या नियुक्त्या मिळाल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील विविध डेपोमध्ये ते उद्यापासून नियुक्ती सेवेमध्ये जाणार आहेत. त्या सर्व मुलांना नियुक्त्या देण्याकरता पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील 15 दिवसापूर्वी माझ्या कार्यालयात आले होते आणि त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि या मुलांची हरवलेली भाकरी परत त्यांनी मिळवून दिली. शासनाचं मी सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आभार मानतो. जी मुलं 2019 पासून पात्र असताना सुद्धा वारंवार त्यांच्यावर अन्याय होता, त्या सर्व मुलांना न्याय मिळवून दिल्याबद्दल.